नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवाजी विद्यापीठ फेरतपासणीबाबत विद्यार्थ्यांमध्ये असंतोष आहे. सत्तावीस हजार उत्तरपत्रिकेची फोटोकॉपी तर पंधरा हजार फेरतपासणीसाठी अर्ज विद्यापीठाकडे दाखल करण्यात आले होते. आपले मार्क वाढतील या हेतूने विद्यार्थी फोटोकॉपी मागून फेरतपासणी करता शिवाजी विद्यापीठाकडे अर्ज करतात, परंतु मोठ्या प्रमाणात मार्क कमी होऊन आल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये निराशा आहे. यासोबतच एक दोन मार्ककरिता विषय देखील ठेवण्यात आलेले आहेत. त्यामुळे पेपर तपासणी व फेरतपासणी याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण निर्माण झालेला आहे. आधी दिलेले गुण व नंतर दिलेले गुण यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत असल्यामुळे शिक्षकांच्या पडताळणीबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. शिवाजी विद्यापीठद्वारे परीक्षा फीपेक्षाही फोटोकॉपी व फेरतपासणीची फी ही जास्त आहे. यातून विद्यार्थ्यांची आर्थिक लूट होत आहे. महाराष्ट्र शासन निर्णय दोन हजार अठरानुसार तासिका तत्वावरील शिक्षकांकडून पेपर तपासणी अथवा फेरतपासणी करण्यात येऊ नये असा आदेश आहे, परंतु हे निर्णय धाब्यावर बसवण्यात आले आहे. माहिती अधिकार कायद्याखाली शिक्षकांच्या नियुक्ती संदर्भात माहिती उघडकीस केली जात नाही. जर मार्क वाढले तर त्याचा फायदा विद्यार्थ्यांना दिला जातो, परंतु जर मार्क कमी झाल्यास विद्यार्थ्यांचे नुकसान केले जाते. हा अन्याय थांबवला पाहिजे. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी याकरता रिपब्लिकन स्टुडंट युनियनचे प्रमुख अमोल वेटम व बहुजन समाज पार्टीचे जत शहराध्यक्ष सुनील ग्यातन यांनी राज्यपाल, मुख्यमंत्री, मुख्य सचिव, U U G C, bar council bar council of India यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार केलेली आहे.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.